अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिद्धेश्वर बाबा शिवमंदिर गोवर्धन घाट या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी कायापालट. कायापालट हा उपक्रम ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या माध्यमातून हा उपक्रम चालतो. तर दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी निराधार बेघर नागरिकांची मोफत दाढी कटिंग करून नवीन कपडे व 100 रुपये बक्षीस दिले जाते. या ठिकाणी उन्हाळा असो, पावसाळा असो, नेहमी या ठिकाणी उपक्रम चालतो. त्या निमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार ताई आपण याविषयी?
नमस्कार सगळ्यांना, मी स्नेहलता जयस्वाल हैदराबादहून आले आहे. खास हे उपक्रम आणि दिलीप भावांचे ऑलमोस्ट सगळेच उपक्रम मी त्याच्यामध्ये भाग घेते आणि बघायला सुद्धा येते. हे आतापर्यंत हे आज ह्यावेळेसचं सहावं वर्ष, 6 वर्ष संपले आहे कायापलटला आणि त्यांचे बरेच उपकरण असे आहे की कौतुक करण्यासारखे. आणि परवाच म्हणजे त्यांना आहे ना 100वा पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी आपली शताब्दी म्हणजे पुरस्काराची शताब्दी पूर्ण केली आहे. आमच्याकडनं, आमच्या सगळ्या टीमकडनं त्यांना कॉंग्रॅच्युलेशन आणि त्यांचं जेवढं कौतुक केलेलं आहे तेवढं कमी आहे. हे एक कायापालट अभियान असं आहे, सगळे जे थोडेसे मेंटल रिटायर्ड माणसं, दाढी कटिंग खूप वाढलेली असते, घराकडनं किंवा समाजाकडनं त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येतो. अशा लोकांना प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी गोळा करून आणतात आणि त्यांची दाढी कटिंग आणि त्यांना नवे कपडे, आंघोळ घालून वगैरे आणि नंतर नाश्ता होतो, चहा देतात, परत वरून 100 रुपये पण देतात. नमस्ते.
या ठिकाणी विशेष म्हणजे जे या ठिकाणी भ्रमिष्ट आहेत त्यांना मोफत वैद्यकीय तपासणी व औषध उपचार देखील केला जातो. त्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर दिभा जोशी, डॉक्टर अर्जुन मापानी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी जे कायापालटमध्ये जे बिमार असतील किंवा जे रोगी असतील त्यांच्यावर त्यांनी उपचार करतात. या ठिकाणी आपल्या सोबत चिरंजीलाल दागडी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगाल या उपक्रमाविषयी?
बेघर, निराधार, भिक्षुक, रस्त्यावर वावरणाऱ्या आपल्या समाजातील आपल्या बांधवांची, ज्यांची दाढी वाढलेली आहे, कटिंग वाढलेली आहे, ज्यांचे कपडे असे मळकट झालेले आहे, अशा लोकांना एकत्र करून मागील 6 वर्षापासून धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर यांनी कायापालट हा उपक्रम नांदेड या पुण्यनगरीमध्ये सुरू केला. खरोखरच आपण म्हणतो मानवसेवा हीच ईश्वर सेवा, परंतु प्रत्यक्षात या कार्याला आपण हात लावत नाही. म्हणणे सोपे आहे, परंतु एखादे कार्य करून दाखवणे हे फार कठीण आहे. अखंडितपणे मागील 6 वर्षापासून धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तसेच अरुण कुमार काबरा, ॲडव्होकेट BH Nirne, Kamaji Sarode, Suresh Sharma, Shiva Lot, Sanjay Kumar Gaikwad, Shivcharan Lot, Mahesh Shinde, त्याचप्रमाणे नांदेड येथील प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर दीपा जोशी व डॉक्टर अर्जुन मापारे यांच्या अथक प्रयत्नाने, त्यांच्या सहकार्याने हा कायापालट उपक्रम सुरू आहे. अशा प्रसंगी शिवाभाऊ लोट आणि यांची जी टीम आहे यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून साफसफाई, सगळे बसण्याची व्यवस्था करणे, साफसफाई करणे इत्यादी कार्य, म्हणजे एखादा कार्य जर आपण हातात घेतला आणि त्याला खरोखरच तन मन धनाने आपण कार्य केले तर तो कार्य सफल होतो. याचा उत्तम उदाहरण म्हणजे कायापालट आहे. या कायापालट उपक्रमामध्ये दिलीपभाऊ ठाकूर यांनी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना जोडलेले आहे. खरोखरच मी मनाने त्यांचे अभिनंदन करतो. आज नांदेडमध्ये जे विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात ते दिलीपभाऊ ठाकूर यांच्या माध्यमाने आणि या उपक्रमाकरता त्यांना आज नांदेड येथे शंभरवा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. खरोखरच एखादा माणूस जर मनावर घेतो की नाही समाजामध्ये काहीतरी परिवर्तन झाले पाहिजे आणि त्या परिवर्तनाच्या त्या दृष्टीने तो कार्य करतो, 100 प्रकारचे पुरस्कार त्यांना केवळ नांदेडमध्येच नव्हे तर छत्रपती संभाजीनगर येथे, मुंबई येथे, पुणे येथे, नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये दिलीपभाऊ ठाकूर यांना हे पुरस्कार प्राप्त झालेले आहे. खरोखरच या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो आणि कायापालट हा उपक्रम अशाच प्रकारे चालू राहो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत कायापालट या उपक्रमामध्ये ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्याशी सहकार्य म्हणून जे एक छोट्या भावाप्रमाणे साहेब दिलीप ठाकूर सोबत राहतात, या ठिकाणी सुरेश लोट आपल्यासोबत आहेत. आपण त्याच्याशी चर्चा करू. काय सांगणार आहात या कार्यक्रमाची?
दिलीपभाऊ ठाकूर साहेब मागील 6 वर्षापासून कायापलटचा कार्यक्रम गोवर्धन घाट शिवमंदिर पुलाच्या खाली घेतात. आज 58 उपक्रम आहे आणि भाऊजी ही सेवा करतात. मानव सेवा ही सर्व मोठी सेवा आहे. लोक अन्नदान करतील, कोणी मोठमोठे पिंडाल लावून काहीतरी कार्यक्रम घेतील, मोठे स्टेज लावून कोणते तर लावणीचे कार्यक्रम घेतील आणि आपलं नाव बॅनर आणि पोस्टरवर दाखवतील. पण दिलीपभाऊ ठाकूर साहेब असं न करता, इतर खर्च न करता, फक्त आणि फक्त समाजाच्या सेवासाठी, समाजाच्या हितासाठी जे काही चांगलं करता येईल तेवढी भाऊ तन मन धनानं तेवढी सेवा करतात. हे कायापलट म्हणजे या बेघर लोकांना, ज्यांचे मागं पुढं कोणीच नाही, यांचे डोक्यावर परिणाम झालेला आहे, दाढी कठीण वाढलेली आहे, यांना कोणी मदत करत नाही. कोणी कठीणच्या दुकानामध्ये गेलं तर कोणी यांची दाढी कठीण करत नाही, यांच्या खिशामध्ये पैसे राहत नाही. पैसे राहिले तर कोणी दुकानामध्ये आणि कोणी नाश्ता चहा पाणी वगैरे बी कोणी यांना लवकर देत नाही. मजबुरीने हे लोक पोट भरण्यासाठी मागतात आणि त्याच्यानंतर यांचा उदरनिर्वाह होते. पण दिलीप भाऊ दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी यांची दाढी कठीण आणि त्याच्यानंतर यांना कपडे आणि चहा, पाणी, नाश्ता आणि 100 रुपये नगदी यासाठी देतात की भाई त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून. आणि त्याच्यानंतर डॉक्टर मापारे साहेब, अजून दिबा जोशी साहेब हे त्यांची मल्लमपट्टी, यांना कोणतं असं गचकरण किंवा कोणती खाज खुजलीची काही असेल तर त्याच्यावर ट्रीटमेंट करतात. त्वचारोग तज्ज्ञ आहात ते डॉक्टर साहेब आणि ते दुसरे डॉक्टर साहेब यांची मल्लमपट्टी करतात काही जखम वगैरे झालं तर. हे फक्त व्हायलं तर दिलीपभाऊ ठाकूर साहेबांच्या पुढाकार घेतल्यानं सर्व टीम भाऊच्या सोबत आहे, पण पुढारी कोणीतरी पाहिजे म्हणून दिलीपभाऊ ठाकूर साहेब याच्यामध्ये आमचे पुढारी आहात. आम्ही त्यांच्यासोबत राहतो. भाऊ आम्हाला जे काही जबाबदारी देतात, आम्ही सर्व टीम आमचे नाव भाऊ घेतात, पण आम्ही भाऊच्या पाठीमागं भाऊच्या सहकार्यामध्ये आमचं भावना आम्हाला आमच्यासोबत सोबत घेतलं. हे पण भाऊची खूप मोठी आम्हाला भाऊचं प्रेमाची थाप आमच्या पाठीशी आहे. आणि जेवढं भाऊसाठी बोललं तेवढं कमी आहे आणि जेवढं या लोकांची सेवा केली, हा काय उपक्रम छोटा नाही. या उपक्रमासाठी लोक आज कोट्यवधी रुपयाचे मालक आहात, पण खिशातून 100 रुपये खर्च करण्याची ताकद नाही. पण आमचे दिलीपभाऊ ठाकूर सामान्य घरामधून सामान्य भाऊ जो एक नाही दोन नाही, फक्त 2-4 दिवस काही लोक कार्यक्रम घेतात आणि मग बंद करतात, पण भाऊ 6-6 वर्षापासून, भाऊ 1997 पासून भाऊचा डबा आजपर्यंत चालू आहे. काल भाऊला छत्रपती संभाजीनगरमध्ये भाऊला 100वा पुरस्कार प्राप्त झाला लोकमतच्या वतीनं. आणि त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि तिथले आमदार खासदार सर्व उपस्थित होते. तर भाऊला पुऱ्या महाराष्ट्रामधून शुभेच्छा भेटतात या उपक्रमासाठी. आणि भाऊला मी पण आज तुमच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. भाऊ, तुमच्या कार्यक्रमाला जितकं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आमच्याकडून एवढे शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खरोखर कायापालट हा उपक्रम अतिशय चांगला असून या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा उपक्रम घेतला जातो. आमच्या माध्यमातून आपल्याला एवढीच विनंती आहे, आपल्याकडे जरी कुठं एखादी भ्रमिष्ट असतील, जे केस वाढलेले असतील तर या ठिकाणी आपण घेऊन या. या ठिकाणी दिलीप भाऊ ठाकूर यांच्या माध्यमातून कायापालट या उपक्रमातून त्याचा देखील कायापालट केला जाईल. मित्रो, कायापालट हा उपक्रम अतिशय पाहण्यासारखा आहे. जो या ठिकाणी अगोदरचा व्यक्ती आणि जो कायापालट झाल्याच्या नंतरचा व्यक्ती हा पाहण्यासारखा असतो, आपण ते देखील पाहू शकता. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बरेच असे या ठिकाणी आहेत कायापालट झालेले माणसं की ते या ठिकाणी चांगल्या नोकरीला किंवा चांगल्या जागी कामाला लागलेले आहेत, जे वेडसर या ठिकाणी नांदेडमध्ये फिरत होते, तर त्यांना या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून अनेक त्या नवीन जीवन जगण्याची त्याला मार्ग मिळालेला आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.